काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांवर पोलीस पाळत ठेवतायत असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते Atul Londhe यांनी केलाय. पोलीस बेडरूमपर्यंत गेले असं सांगत Sarvodaya आश्रमातील सपकाळांच्या वास्तव्याच्या वेळी पाळत ठेवल्याचा आरोप करण्यात आलाय. तर फडणविसांच्या सांगण्यावरून आयुक्त पाळत ठेवतायत का असा सवालही लोंढेंनी आता विचारला. याशिवाय नितीन गडकरी, जितेंद्र आव्हाड यांच्यावरही अशीच पाळत होती असा दावाही लोंढेंनी केलाय. तर आम्हाला लोकांच्या समस्या सोडवण्यापासून वेळ नाही, आम्ही कशाला कुणाला पाळत ठेवू, आमच्याकडे वेळच नाही असं प्रत्युत्तर महसूल मंत्री बावनकुळेंनी दिलं.
गेल्या काही काळामध्ये सातत्यानं मुंबई गावदेवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस तिथे जाऊन बेडरूममध्ये न विचारता बघतात की इथे काय चालू आहे. ते RSSचं कार्यालय नाही, तिथे जाऊन अशा पद्धतीनं स्नूपिंग करणं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स करणं. काय Devendra Fadnavis जी, आपण सांगितलं का हे की देवेंद्र भारती स्वतःच्या मनाने करतायत? एखाद्या पोलिसाची एवढी हिंमत कशी होते? आज तर प्रदेशाध्यक्ष स्वतः होते आणि ते साधे असल्यामुळे कदाचित त्या पोलिसाच्या लक्षात आलं नाही आणि तो त्यांना दरडावून सांगत होता की इथे मीडिया कशाला येतो, इथे काय होतं, बेडरूममध्ये शिरला. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा.
हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू, कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.
दरम्यान हर्षवर्धन सपकाळांवर पोलिसांनी पाळत ठेवल्याचा आरोप आणि सपकाळ यांनी पोलीस अधिकाऱ्यांना झापल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
थेट स्वरूपामध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि इथे तुम्ही जबाबदार आहात ना. आणि असं कसं येऊ शकतो एखाद्या माणसाच्या खोलीमध्ये येऊन, एखादा भारतीय नागरिकांच्या राहत असणाऱ्या खोलीत न विचारता डायरेक्ट घुसून जर त्या ठिकाणी ते चौकशी करत असतील की मीडियावाले आले का, इथे काय होणार आहे, इथे कसे, इथे कोण कोण येतं, अशी जर प्रश्न विचारल्या जात असतील, त्यांनी तुमच्या कर्मचाऱ्यांनी काही तिथे मिसबिहेव नाही केलं, त्यांनी प्रश्नच विचारले.